आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे 11 मे ते 16 मे, HA ground, Pimpri Chinchwad.
बातमी आहे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी नंदुरबार तालुक्यातील काकर्दे ग्रामपंचायतने केलेल्या ठरावाची. नंदुरबार तालुक्यातील काकर्दे येथे दिनांक 12 मे रोजी परिसरातील खंडेराव मंदिर येथे ग्रामपंचायत काकर्देद्वारा ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेत महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना संयुक्तपणे भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून ग्रामसभेत एकमताने ठराव संमत करण्यात आला. या ग्रामसभेचे अध्यक्ष म्हणून सरपंच पुंडलिक मराठे भापकर हे होते, तर या ठरावाचे सूचक म्हणून उपसरपंच किरण मराठे हे होते. या ठरावाला अनुमोदन रवींद्र बागुल यांनी दिले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे आधुनिक भारताच्या जडणघडणीत खूप मोलाचे योगदान आहे. शैक्षणिक क्रांती, सामाजिक क्रांती ही महात्मा फुले यांनी घडवून आणली. मुलींच्या शिक्षणासाठी कार्य करणे, विधवा विवाहास प्रोत्साहन देणे, बालहत्या प्रतिबंध गृहाची निर्मिती, कृषक तसेच कष्टकरीच्या हितासाठी कार्य, सामाजिक समतेच्या निर्मितीसाठी कार्य करणे, भूमिपुत्रांच्या मध्ये स्वाभिमान निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर काव्य निर्मिती करणे, तसेच शोषण विरहित विज्ञाननिष्ठ समाज निर्मितीसाठी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारच्या द्वारा संयुक्तपणे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून ग्रामसभेत एकमताने ठराव संमत करण्यात आला. यामुळे ग्रामपंचायत काकर्देचे सर्वत्र कौतुक होत आहे.
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचा सन्मान व ग्रामपंचायत ठराव केला.
महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून हा ठराव आम्ही सबमिट केला. या ठरावाचा सूचक म्हणून मला विशेष आनंद आहे.
महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून हा ठराव आम्ही सर्व संमतीने पारित केला. या ठरावाचा अनुमोदक म्हणून मला विशेष आनंद आहे. माजी समाजाध्यक्ष व माजी सरपंच या नात्याने मला आज विशेष आनंद आहे.
महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणासाठी विशेष योगदान दिले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून आम्ही ग्रामसभेत एकमताने ठराव पारित केला.
आपलं तिकीट आरक्षित करा आणि अनुभवा छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास ही अंगारगाथा शिवपुत्र संभाजी या अतिभव्य महानाट्याद्वारे 11 मे ते 16 मे, HA ground, Pimpri Chinchwad.